जॉय किड्स इंडिया या किड्स प्ले झोनचं उद्घाटन शुक्रवारी मोठ्या थाटात करण्यात आलं.
सध्याच्या डिजिटल युगात लहान मुलं मोबाईल आणि टीव्हीच्या आहारी गेले आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांचं शारीरिक खेळाकडं दुर्लक्ष होत आहे. याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होत आहे. मुलांना खेळता यावं यासाठी उडता परिवाराच्या वतीनं जुना अक्कलकोट नाका इथं जॉय किड्स इंडिया हा प्ले झोन सुरू करण्यात आला आहे. या प्ले झोनमध्ये लहान मुलांना विविध खेळण्यांसोबत खेळता येतं. विशेष म्हणजे यात कोणत्याही प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स खेळण्यांचा समावेश नाही. दरम्यान शुक्रवारी या जॉय किड्स इंडिया प्ले झोनचं उद्घाटन अंबुबाई उडता यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी पुरुषोत्तम उडता, विजयकुमार उडता, सुनीता उडता, विवेक उडता, श्वेता उडता यांची प्रमुख उपस्थिती होती. विजयकुमार उडता यांनी या जॉय किड्स प्ले झोनची माहिती दिली.
जॉय किड्स इंडिया ह्या प्ले झोन आहे. याच्यामध्ये शैक्षणिक असं काही नाही आहे. याच्यामध्ये फक्त शारीरिक श्रम आहे. आजकालची मुलं ही TV आणि मोबाईलशिवाय अजिबात ते जेवत नाही आहेत आणि फक्त TV आणि मोबाईल हेच बघत असतात. इतर त्यांच्या शारीरिक हालचाली होत नाही आहे. त्याच्यासाठी आज अभ्यास असा निष्कर्ष झाला आहे की TV आणि मोबाईलमुळे त्यांचं वाढ होत नाही आहे, त्यांची शारीरिक वाढ होत नाही आहे, बौद्धिक वाढ होत नाही आहे, मानसिक एकाग्रता नाही आहे, त्यांच्यामध्ये चिडचिडेपणा निर्माण होत आहे. त्याच्यासाठी आम्ही एक प्ले झोन सुरुवात केलेली. त्या प्ले झोनमध्ये आम्ही नो इलेक्ट्रिकल टॉईज आहेत, no electrical toys, no electronics items, no battery charged vehicles, असं कुठल्याही अशा प्रकारचे खेळणे आहेत. सर्वच्या सर्व शारीरिक हालचाली होणारे, एकाग्रता निर्माण होणारे असे त्याच्यामध्ये खेळणे आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक खेळणीमध्ये त्यांना हालचाल होतो, त्यांची एकाग्रता वाढते. ठिकाणी आम्ही सॉफ्ट प्ले टॉईजचा झोन केलेला आहे. प्रत्येक गोष्टी तिथं मुलं कसेही खेळली, कसेही पडली तरी त्यांना मार लागत नाही आहे. प्रत्येक वस्तू त्याच्यामध्ये आम्ही हिटलॉन, स्पंज, रबरनं त्याच्यामध्ये आच्छादन केलेलं आहे. तरी पडलं तरी सुद्धा त्यांना काही होत नाही आहे. आणि फक्त शारीरिक त्यांच्यामध्ये हालचाल जास्त होण्याच्याकडे आमचं लक्ष झालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये त्यांना भूक जास्त लागणार आहे आणि त्यांची बौद्धिक क्षमता वाढणार आहे.
या प्रसंगी पेंटप्पा गड्डम, लक्ष्मीनारायण गड्डम, गणेश बुधाराम, रजनीकांत आरकाल, सत्यनारायण अडगटला, व्यंकटेश बिटला, परशुराम रापेल्ली, प्राध्यापक वंगा, नागनाथ बुरा, अंबादास गड्डम यांची उपस्थिती होती.